पुणे जिल्ह्यातील Shirur तालुक्यात असणाऱ्या पंचतारांकित रांजणगाव MIDC मधील Pranav Vikas India private limited कंपनीत ड्युटीवर असणाऱ्या एका कंपनी कामगाराचा ऐन सणाच्या दिवशी म्हणजे अक्षय तृतीयेच्या दिवशी शनिवार दिनांक 22 एप्रिल 2023 रोजी मृत्यू झालाय. मृत्यू पावलेल्या कामगाराचे नाव गणेश बापूसाहेब शेलार, वय वर्ष 32 असून तो कामगार मूळचा कारेगाव येथील एका मातंग समाजातील गरीब कुटुंबातील आहे. या कामगाराच्या मृत्यूला कंपनी प्रशासन जबाबदार असून कंपनीकडे रुग्णवाहिका नसून त्यांनी खाजगी वाहनात नेल्याचे तसेच वेळेत उपचार न करता आल्यानेच हा मृत्यू झाला असल्याचे नातेवाईकांचे म्हणणे आहे. त्यामुळे कंपनीने या कामगाराला आर्थिक लाभ मिळवून देण्याची मागणी नातलगांनी केली आहे. या कामगाराच्या मागे वृद्ध आई-वडील, पत्नी व एक अपत्य आहे. जोपर्यंत कंपनी निर्णय देत नाही तोपर्यंत डेड बॉडी ताब्यात घेणार नसल्याचाही पवित्रा नातलगांनी घेतला होता. त्यामुळे सकाळपासून नातलगांनी कंपनीच्या गेटवर धरणे धरले होते. संध्याकाळ झाली तरी या विषयावर कंपनीमध्ये मीटिंग चालू असल्याचे व काहीच निर्णय न झाल्याने मृत कामगाराचे नातलग व काही संघटना कमालीच्या नाराज व आक्रमक झालेल्या होत्या. कंपनी प्रशासनाशी या संदर्भात झालेल्या बैठकीवेळी पोलीस निरीक्षक बलवंत मांडगे, पंचायत समितीचे माजी सभापती विश्वास कोहकडे, उपसरपंच शहाजी तळेकर, अजित कोहकडे, संदीप नवले, उद्योजक शुभम नवले, लहुजी शक्ती सेनेच्या वनिता शेलार, नागेश शेलार, जितेंद्र जगताप, स्वाभिमानी रिपब्लिक पक्षाचे सोमनाथ पंच, सतीश पंचरास, पीडित शेलार कुटुंबीय, त्यांचे नातलग तसेच ग्रामपंचायतचे अनेक सदस्य, कारेगावचे ग्रामस्थ व पदाधिकारी शेकडोच्या संख्येने कंपनीच्या गेटवर उपस्थित होते. या बैठकीत समाधानकारक तोडगा निघाला असून अंत्यविधी झाल्यावर 2 दिवसात आर्थिक सहाय्य करणार असल्याचे आश्वासन देण्यात आले आहे. या बातमीचा समक्ष आढावा घेतला आहे आमचे विभागीय संपादक रवींद्र खोडे यांनी. पाहूया.
आता तुम्ही मीटिंगमध्ये होतात तर काय निर्णय झाला?
आता जी सकाळी घटना घडली फार दुर्दैवी झाली, म्हणजे आमच्या गावाच्या हिशोबाने फार दुर्दैवी, गरीब घरातला मुलगा होता. घटना घडली, कंपनीने त्यांचं प्रोसेस, त्यांचं म्हणणं आहे, आम्ही आमच्या त्याला त्रास झाला, आम्ही Shirurला घेऊन गेलो, त्याचं हे केलं, पण त्यात त्याचं काही यश आलं नाही आपल्याला, दुर्दैवी घटना. तर कंपनीला म्हटलं की कंपनी आपल्याला एक 10 लाख रुपये आम्हाला द्या आणि त्याच्या बायकोला दर महिन्याला म्हणजे पगार 14 जसा होता तो पगार कंपनीला त्याला दर महिन्यात पोच करा. ठीक आहे, म्हणजे करतो काय असेल. हां, नाही आता काय आलं वर्ष आपण अंदाज पकडायचं.
मी सोमनाथ पंचरास. आत्ता माझा भाऊ गणेश शेलार आता एक्सपायर झाला आहे. तर आज कंपनीच्या व्यवस्थापकांची मीटिंग झाली. त्या मीटिंगमध्ये त्यांनी त्याला आता 2 दिवसामध्ये 10 लाख रुपये देऊन त्या मुलीच्या नावे देणार आणि दर महिन्याला 10,000 रुपये किंवा तो पगार त्याचा आहे तो 14,000चा, तो 14,000 तिला दर महिन्याला देणार असं ते त्यांनी सांगितले. त्यांनी वर्षभराची त्यांनी सांगितलेले, पण आम्ही त्यांना वर्षभर नाही पण ते कमीत कमी ते 5-6 वर्ष तिला मिळावेत अशी आम्ही तिला मागणी केलेली आहे.
रिक्वेस्ट केली आम्ही.
हे सर, तुम्हाला नातलगांना मान्य झालं आहे का?
आता मान्य म्हणायचं तर आता कसं वरिष्ठ साहेब आहे, अजून त्यांनी काही म्हणजे हा ठोस निर्णय फक्त दिलेला आहे, पण त्यात अजून आपल्या जो पण हातात मिळत नाही तो पण त्या गोष्टी काही येत नाही आहेत.
मग आता PMचं पोस्टमॉर्टमचं काय करणार?
आता PM करून अंत्यविधी करायला ठरलेलं आहे.
ठरलेलं आहे.
येस.